Hello guys, welcome back to my YouTube channel L O L and good morning. तर आजचा आपला ब्लॉग आहे जिमचा. मी जिमला चाललो आहे, मी कसं वर्कआउट करतो आहे, काय करतो आहे, तर हा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटूया थेट जिममध्ये. बाय. तर मित्रांनो, आता आपला वर्कआउट चालू झालेला आहे. आपल्याला वॉर्मअप हा कमीत कमी पंधरा मिनटं वॉर्मअप करायचा आहे. त्यात तुम्ही रनिंग घ्यायचं आहे, सगळं असं वॉर्मअप हा पंधरा मिनटाचा वॉर्मअप हा आपल्याला करायचाच आहे. आपण हा वर्कआउट करतो आहे नॉर्मली फक्त फिट राहण्यासाठी वर्कआउट करतो आहे. आपण काय एवढं हेवी वर्कआउट करत नाही आहे. त्यामुळे नॉर्मली फिट राहण्यासाठी, तंदुरुस्त राहण्यासाठी हा माझा वर्कआउट डेली असाच असतो. तर आपण इथं बघू शकता. तर हा आपल्याला जोर मारायचा, आपण जोरचे वीस वीसचे तीन सेट मारतो. तुम्ही पण हा वर्कआउट घरी नॉर्मली ट्राय करू शकता, वॉर्मअप करू शकता, जोर बैठक मारू शकता. आणि आता यानंतर आपण मारतो तर दंड बैठक. हा एक खूप छान असा वर्कआउट आहे. ह्याच्या पंचवीस पंचवीसचे आपण तीस सेट मारतो. हे तीन सेट मारल्यानंतर आपण येतो सायकलिंगला. सायकलिंगला कमीत कमी आपण सहा ते सात मिनटं ते जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनटं सायकलिंग करू शकतो. पण आपण एक दीड तास व्यायाम करत असल्यामुळे आपण फक्त सहा ते सात मिनटं करतो सायकलिंग. सायकलिंग झाल्याप्रमाणे तुमचा डाईटही तसा पाहिजे. तुम्ही आहारामध्ये अंडे खाल्ली पाहिजेत, मस्त डेली चिकन थोडंसं खाल्लं पाहिजे, मूग आलेले कडधान्य खाल्ले पाहिजेत. तर डाएटमध्ये तुम्ही मोड आलेले कडधान्य, काजू, बदाम, खजूर, काळे खजूर, दूध. तसंच आपल्याला जे महत्त्वाचं आहे तो वॉटर इंटेक. वॉटर हा इंटेक आपल्याला कमीत कमी तीन ते चार लिटर हे डेलीमध्ये तुम्हाला दाखवलंच, फोटो दाखवले, तर तुम्ही अंडे खाऊ शकता, नॉनव्हेज खाऊ शकता, व्हेजिटेरियन भाज्या, मोड आल्या कडधान्य पण कडधान्य पण.
त्याचप्रमाणे तुम्ही इथं सगळं मी.
तर जेवढं तुम्ही खाणार आहे तसंच तुम्हाला बॉडी तुम्हाला ताकद देणारे जिममध्ये येण्यासाठी तुम्हाला पॉवर पण आली पाहिजे. त्यामुळं हे कसं जिमला यायच्या आधी पण कॉफी पिऊनच आलं पाहिजे जिम. तर आता मेन वर्कआउट झाल्यानंतर आपण डेली ह्या पंधरा मिनटं कमीत कमी ॲप्सचा वर्कआउट पण केला पाहिजे. ॲप्सचा वर्कआउट खूप गरजेचा आहे. त्यामुळे डेली कमीत कमी पंधरा मिनटं तरी ॲप्सचा वर्कआउट हा झालाच पाहिजे.
रणवीर तू, समरांगणी शातीर तू, वीर तू, तलवार तू, पट्टा भाला खंजीर तू.
नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण हा वर्कआउट आपण बघितला आहे. तर तुम्ही पण असाच फॉलो करा. डेली मॅक्झिमम एक ते दीड तास वर्कआउट करायचा आपल्याला. जर तुम्हाला क्रॉसफिट ट्रॅडिशनल तुमचा वर्कआउट आला तर तुम्हाला क्रॉसफिट करायचं आहे, जेणेकरून तुम्ही पंधरा वीस मिनटं तो वर्कआउट झालाच पाहिजे. तुम्ही मेन वर्कआउटला येताना आपलं जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढाच आपल्याला वेट उचलायचे, जास्त उचलायचं नाही उगीच कसं पण पूर्ण अँगलमध्ये कुठलाही सेट मारताना अँगलमध्येच मारायचं आहे, असं हालायचं नाही आहे काय नाही. तुम्ही व्यवस्थित क्रॉस बस मस्त फिट राहा, हेल्दी राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.